बासुंदी म्हटली म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा हा गोडाचा पदार्थ. परंतु हीच बासुंदी करायची म्हटली की त्यासाठी मग मार्केटमधून खवा आणावा लागतो आणि जर ताजा खवा मिळाला नाही तर मात्र मग तासनतास दूध आटवत बसायचं आणि मग बासुंदी करायची, असं करावं लागतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त दाणेदार सुमधुर रवाळ अशी बासुंदी फक्त पंधरा ते वीस मिनिटात कशी करायची हे बघणार आहोत. तर त्यासाठी इथे सगळ्यात आधी गॅसवर एक पसरट कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता बासुंदी करताना जे पण भांडं आपण वापरणार ते शक्यतो पसरट असेल तर उत्तमच असेल. आता यामध्ये टाकायचं आहे फुल फॅट मिल्क. तर इथे मी म्हशीचं एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि कढईच्या तळाशी पाणी टाकलं म्हणजे मग जे दूध आहे ते कढईच्या तळाला चिकटत नाही, त्यामुळे इथे थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि यामध्ये हे एक लिटर म्हशीचं दूध टाकून घेतलेलं आहे. तर बासुंदी करण्यासाठी शक्यतो म्हशीचंच दूध वापरावं. आता ह्या दुधाला चांगली उकळी येईपर्यंत चमच्याने सतत अशा प्रकारे ढवळत राहायचं, म्हणजे मग दूध अजिबातच कढईच्या तळाला चिकटत नाही. आता इथे दुधाला चांगली उकळी आलेली आहे. ही जी कढई आहे ती मी दुसऱ्या शेगडीवर शिफ्ट करते. दुसऱ्या एका कढईमध्ये थोडंसं तूप टाकून घेतले आणि यामध्ये काही ड्रायफ्रूट्स जे आहेत ते हलके सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचेत. तर ड्रायफ्रूटमध्ये इथे मी काजू आणि बदाम ह्याचे पातळसर काप करून घेतले आणि ते इथे वापरलेले आहेत. हे ड्रायफ्रूट आता हलके सोनेरी रंगावर परतून झाले, ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. नंतर त्याच कढईमध्ये आता इथे आपण इन्स्टंट खवा बनवणार आहोत, म्हणजे मग विकतचा खवा जरी नसला तरी पण बासुंदी छानच रवाळ होणार. तर इथे अर्धी वाटी मिल्क पावडर टाकून घेतलेली आहे. तर ही जी मिल्क पावडर आहे, जे दहा दहा रुपयाचे मिल्क पावडरचे पॅकेट मिळतात ते दोन पॅकेट इथे वापरलेले आहेत आणि हे पॅकेट सहज कुठेही उपलब्ध होतात. आता मिल्क पावडर टाकल्यानंतर यामध्ये मगाशी जे दूध गरम करायला ठेवलं होतं त्यातलंच दोन ते तीन चम मोठे चमचे दूध टाकून घेतलं आणि हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे चांगलं घट्टसर होईपर्यंत. आता हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. अजून दोन तीन मिनटं परतलं तर ह्याचा छान जसा खवा असतो तसा गोळा बनून येईल, परंतु मी हे थोडंसं सेमी सॉलिड असंच ठेवलेलं आहे. आता हे असं का ठेवले हे तुम्हाला पुढे सांगेल. नंतर त्याच कढईमध्ये एक वाटी साखर टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये आधी मी खवा करून घेतलेला होता, त्यामुळे स ह्या कढईला आजूबाजूला थोडंसं मिल्क पावडर आणि दुधाचं मिश्रण राहिलेलं आहे, त्यामध्येच मी ही साखर जी आहे ती कॅरेमलाइज करून घेणार आहे. तर इथे तुम्हाला इथे स कढईला थोडंसं लागलेलं दिसेल, परंतु ही साखर जळालेली नाही आहे. तर जे मिल्क पावडरचं मिश्रण होतं ते थोडंसं इथे कढईला लागले म्हणून कलर असा दिसतोय. आता ही जी साखर आहे ती इथे कॅरेमलाइज व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ही साखर पूर्ण विरघळून घ्यायची आणि साखर विरघळून घेताना यामध्ये थोडंसुद्धा पाणी वापरायचं नाही आहे. तर हे पहा, साखरेचं पूर्ण कॅरेमलायझेशन इथे झालेलं आहे. आता यामध्ये परत एकदा आपण जे दूध गरम करायला ठेवलेलं होतं ते गरम दूधच यामध्ये टाकायचं. तर इथे दोन ते तीन चमचे ते दूध इथे टाकून घ्यायचे आणि दूध टाकत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती कमी ठेवायची, नाही तर मग हे जे दूध आहे ते अंगावर उडेल.
तर दूध आणि जी कॅरेमल केलेली साखर होती ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आणि मगाशी जे आपण खवा बनवून घेतलेला होता जो तो देखील यामध्ये टाकून घ्यायचा. आता खव्याचा मी पूर्ण गोळा करून घेतला नाही, कारण त्यामध्ये आपल्याला हा खवा अशा जर सेमी सॉलिडमध्ये असेल तर तो पटकन मिक्स करायला सोपा जातो, म्हणून मी अशा अशा प्रकारे तो ठेवलेला होता. आता हे सगळं नीट मिक्स करून घ्यायचं आहे आणि मगाशी जे दूध आपण गरम करायला ठेवलेलं होतं त्यामध्ये हे सगळं मिश्रण आता टाकायचं आहे. ते हे पहा इथे दूध गरम करत ठेवलेलं होतं आणि जे दूध आहे ते इथे तुम्हाला कमी दिसते, कारण यातलंच काही दूध कॅरमल करताना देखील वापरलेलं आहे आणि इन्स्टंट खवा करताना देखील वापरलेला आहे. तर आता हे सगळं कॅरमल आणि खव्याचं जे मिश्रण आहे ते या दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे सगळं नीट मिक्स करायचं दुधामध्ये आणि जे ड्रायफ्रूट परतून घेतलेले होते ते देखील यामध्ये टाकायचे. आणि आता इथे ही जी बासुंदी आहे ती जवळपास तयार झालेली आहे, तर याला चांगली उकळी काढून घ्यायची आणि मस्त सुमधुर रवाळ दाणेदार बासुंदी फक्त पंधरा ते वीस मिनिटात इथे तयार झालेली आहे. यासाठी फार काही तामझाम करावा लागलेला नाही किंवा तासनतास दूध देखील आटवायला लागलेलं नाही आहे. तर कुठलाही सणवार असो किंवा कोणी पाहुणे आलेले असो तर ही झटपट बासुंदी तुम्ही नक्कीच बनवू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.